सांगली आष्टा येथील आष्टा मंडल,जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सुमारंभ, नूतन मंडल पदाधिकारी निवडी, पक्ष प्रवेश कार्यक्रम व कार्यकर्ता संवाद मेळावा आष्टा राज्याचे मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष माननीय सम्राटबाबा महाडिक, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माननीय राहुलदादा महाडिक, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय शरदभाऊ लाड, ईश्वरपूरचे माजी नगराध्यक्ष माननीय चिमणभाऊ डांगे, माननीय भीमराव अण्णा माने यांची उपस्थिती होती. प्रसंगी ज्येष्ठ नेते स्वरूपराव पाटील, भाजपा नेते प्रसाददादा पाटील, ईश्वरपूरचे माजी नगरसेवक ओसवाल, अमोल पडळकर, वाळवा मंडळ अध्यक्ष अर्जुन साळुंखे, ईश्वरपूर संदीप पवार, भाजपा सरचिटणीस विलास काळेबाग, माजी सभापती जगन्नाथ माळी, निजाम मुलाणी, संतोष घनवट, सागर कोरुचे, रवींद्र आडमुठे, पवन देवर्डे, राहुल डांगे, शशिकांत हजारे, रवींद्र पाटील, चेतन मगर, डॉक्टर राजेंद्र पवार, हणमंत पुदाले, प्रणित कागले, जयवंत खोत, राजेंद्र मगदूम, सतीश थोरात, दीपक पाटील, संदीप पाटील, अभिजित घारे, विनायक खडके, शिवाजी पाटील, रवी पाटील, ॲडव्होकेट सचिन पाटील, जॅकी पिरजादे, अनुप वाडेकर, अभिजित बिरनाळे, नरेंद्र घाटगे, सागर सिद्ध यांच्यासह आष्टा मंडळामधील इतर मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.